अभंग गात असताना आपण जेव्हा हा सुंदर ते ध्यान अभंग लता दिदींच्याकडून ऐकतो त्यावेळेस पहिलं चरणच त्याचं ध्रुपद असतं. सुंदर ते ध्यान उभे विटेरी हेच ध्रुपद असतं, किंवा इतर कोणी कंपोज जेव्हा करतं तेव्हा. पण संप्रदायामध्ये पद्धत अशी आहे, काही अपवाद वगळले तर अभंगाचं दुसरं चरण हे ध्रुपद असतं. आणि अजून एक वैशिष्ट्य वारकरी संगीताचं असं आहे की नाममुद्रेच्या चरणाची चाल बदलली जाते. आणि ही जी चाल मी गातोय ती शेकडो वर्ष जुनी चाल आहे, त्यात तुम्हाला आधीच्या चालीमध्ये पण प्रत्यय आला, याच्यात पण प्रत्यय येईल. आ आ आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवूनिया,
करकटावरी ठेवूनिया,
करकटावरी ठेवूनिया,
करकटावरी ठेवूनिया.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.